सोबत बायको आणि तीन वर्षाचं लेकरू पुण्याला जाताना घेरलं, पत्नीसमोर पतीला संपवलं, वाढदिवसादिवशी अंतिम संस्कार. यवतमाळच्या आर्णीत ओम बुटले या तेवीस वर्षीय तरुणावर अवधूत तिगलवाड सह अन्य दोघे अज्ञात व्यक्तींनी प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात ओम गंभीर जखमी झाला होता आणि उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. विशेष म्हणजे आज दिनांक तीस मार्च रोजी ओमचा वाढदिवस होता आणि त्याच दिवशी त्याच्या पार्थिवावर अंतिम संस्कार केले आहे. यवतमाळच्या आर्णी येथे एका धक्कादायक घटनेने खळबळ उडाली असून आज वाढदिवस असलेल्या ओम बुटलेवर तिघांनी तलवार आणि चाकूने जीवघेणा हल्ला केला आहे. ओम बुटले असे मृतक तरुणाचे नाव आहे. दुर्गादेवी विसर्जनाच्या वेळी झालेल्या भांडणातून कोळवण येथील अजय तिगलवाड याचा ओम बुटले आणि दत्ता वानखेडे यांनी खून केला होता. पंधरा दिवसांपूर्वीच ओम बुटले जामिनावर बाहेर आला होता. पुण्याला बायकोला काही कामासाठी घेऊन जात असताना अवधूत तिगलवाड आणि अन्य दोघांनी त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात ओम बुटले हा गंभीर जखमी झाला होता. अवधूत तिगलवाड पोलिसांच्या ताब्यात असून आर्णीत अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. ओम बुटलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. धक्कादायक बाब म्हणजे मृत अजय तिगलवाड याच्या वडिलांचा देखील या हल्ल्यात हस्तक्षेप असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान जुन्या वादातून हल्ला केल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. आर्णी शहरातील माहूर रोडवर ट्रॅव्हल्स पॉईंटवर मृतक ओम बुटले आणि सोबत पत्नी व तीन वर्षीय छोटा बाळ सोबत घेऊन पुण्याला जाणाऱ्या ट्रॅव्हलची वाट पाहत असताना अचानक पाच ते सात जणांनी त्याला घेरून तलवारी आणि चाकूने हल्ला चढविला. अशातच जीव वाचवण्यासाठी ओम बुटलेने मुख्य रस्त्याने पळ काढला. मात्र ठोकर लागून पडल्याने मारेकऱ्यांनी थेट तलवारीने हल्ला केला आणि घटनास्थळावरून पसार झाले. गंभीर जखमी झालेल्या ओमला तात्काळ ग्रामीण रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे हलविण्यात आले. मात्र रस्त्यातच त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक सुनील नाईक व त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी चुलमुला रजनीकांत हे सुद्धा घटनास्थळी दाखल झाले होते व पुढील तपास सुरू असल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे.